खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. काँग्रेसचे गणपतराव पुदाले, अमोल भोरे यांच्यासह रविवारी 30 अर्ज दाखल. पलूस नगर परिषद निवडणुकीसाठी रविवारीही प्रचंड गर्दी. पलूस नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेत नागरिकांचा मोठा उत्साह दिसून येत आहे. रविवार सुट्टीचा दिवस असूनही प्रशासनाने अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू ठेवली होती, ज्यामुळे नगर परिषद कार्यालयाबाहेर उमेदवारांच्या समर्थकांची आणि इच्छुक अर्जदारांची प्रचंड गर्दी उसळली होती. रविवारी पलूस नगर परिषद निवडणुकीसाठी नगरसेवक पदाकरिता 30 उमेदवारी अर्ज दाखल झाले. विशेष म्हणजे आज नगराध्यक्ष पदासाठी पात्र एकही उमेदवाराने अर्ज दाखल केला नाही. आतापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी 3 तर नगरसेवक पदासाठी 56 उमेदवारी अर्ज दाखल झालेत. सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गणपतराव पुदाले, उद्योजक अमोल भोरे आणि अभिजित फाळके यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. याशिवाय वॉर्ड नंबर 3 मधून विद्युलता अमरसिंह फडनाईक आणि वॉर्ड 4 मधून धीरज अशोक घोरपडे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपले अर्ज निवडणूक कार्यालयात जमा केले. यावेळी पलूस बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पुदाले, भरत इनामदार, गिरीश गोंदिल, विक्रम पाटील, संजय पवार, डॉक्टर सुनील पुदाले व कार्यकर्ते उपस्थित होते.